पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत Nagpur शहरातील नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा पुरवण्यासाठी मनपा प्रयत्न करते आहे. ही योजना अधिक प्रभावी बनवण्याच्या आणि या योजनेशी संबंधित सर्व माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्याच्या सूचना अतिरिक्त मनपा आयुक्त अजय चारठाणकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मनपा मुख्यालयात या योजनेसाठी त्यांनी विशेष व्यवस्था केली आहे आणि एक मदत कक्ष देखील स्थापन केला आहे. पंतप्रधान आवास योजना कार्यान्वित व्हावी यासाठी Nagpur महानगरपालिकेनं विशेष व्यवस्था तयार केली आहे. पंतप्रधान आवास योजना टू पॉईंट ओ अंतर्गत ऑनलाईन सर्वेक्षण सुरू आहे. यासाठी मनपा मुख्यालयात एक विशेष कक्ष देखील स्थापन करण्यात आला आहे. दरम्यान अतिरिक्त आयुक्तांनी या कक्षाचं निरीक्षण केलं. सोबतच धरमपेठ झोनमध्ये देखील या योजनेशी संबंधित सहायता कक्षाचं निरीक्षण केलं. नागरिकांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळू शकेल या दृष्टीनं मनपानं आपल्या सर्व झोन कार्यालयांमध्ये विशेष कक्ष स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. अतिरिक्त आयुक्तांनी आपल्या या पाहणी दौऱ्यात योजनेशी संबंधित सुरू असलेल्या कामांचं निरीक्षण केलं. ही योजना अल्प उत्पन्न गटासाठी आहे. दरम्यान अतिरिक्त आयुक्तांनी या विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांना ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या. तर या योजनेशी संबंधित माहिती जाणून घेण्यासाठी नागरिक मनपाच्या हेल्पलाईन क्रमांक सात तीन आठ सात पाच सहा आठ नऊ एक तीन यावर देखील संपर्क साधू शकतात.